नमस्कार मैत्रिणीनो, बघा माझी आई आली काल पुन्हा. आई हाय काय?
हाय.
हा. <laughs> तर काल आली बघा. माझी आई अशीच आली, आपली सहज आली. तर मग काल आली, पण काय झालं माहिती आहे का, आता तिला आत्ता माझ्या दुसऱ्या मावस भावाचा फोन आला, तिच्या बहिणीची तब्येत बरी नाही म्हणून. आता आली टेन्शनमध्ये. आता तिला मी म्हटलं ठीक आहे, 2 दिवस राहा आणि मग आपली जा तुझ्या बहिणीला बघायला. म्हणजे काय आहे, वय झालेलं आहे. तसं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ टाकला होता माझ्या मावशीचा, पण तुम्ही बघितला पण असेल. तर वय झालेलं आहे, काय अचानक झालं वाटतं, या गालाला सूज चढले म्हणे. आता तर आई माझी टेन्शनमध्ये आली. आता बहीण आहे म्हटल्यावर नाही येणारच की हो टेन्शन तिला. तर काल बघा, काल आली तर तिनं माझ्यासाठी काय, आई काय आहे का?
घेवडा आहे.
घेवडा आहे?
हम्म.
म्हणजे ही कसला वेगळाच वाटतोय का घेवडा?
चुट्टू मुट्टू घेवडा.
आ?
चुट्टू मुट्टू घेवडा.
चुट्टू मोटू घेवडा.
हा.
बघा या घेवडाचं नाव चुट्टू मोटू घेवडा म्हणते. याची भाजी चांगली लागते का नक्की?
चांगली लागते मटणासारखी.
मटणासारखी लागते?
हम्म.
मग मग बनवा संध्याकाळी, कशी लागते ते मला बघायला बरं. आणि आता आज तर आहे आपला गुरुवार. तर आता काय झालं माहिती आहे का, मी आली कामावनं खरं, देवपूजा वगैरे केली, गुरुवारची पूजा म्हणजे अजून संध्याकाळी करायची आहे. कपडे बिपडे धुतले. आमच्याकडे पाण्याचा पण प्रॉब्लेम झाला आहे आता 2-3 दिवस झालं. शिवाय आता आईचं, माझा तर आहे उपास, तर आईसाठी मी मेथीची भाजी घेतलेली आहे. तिला म्हटलं बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी तू खा, आता उपास आहे, माझा तो उपास आहे. मग संध्याकाळी आपण काहीतरी नैवेद्याला बनवूया, म्हणजे प्रसाद वगैरे शिरा वगैरे पण बनवायलाच लागतो. तर बघा, पण आले टेन्शनमध्ये, तिला टेन्शन आलं तिच्या बहिणीचं. तर आता काय करायचं, होईल होईल बरी होईल. तर आता मला पण टेन्शन आलं, कारण काय कसं आहे, वय झालेला माणूस आहे, काय सांगता येत नाही. तर तिला आता म्हणजे असं झालं आहे की आता मी आली नसती तर बरं झालं असतं, आहे का नाही, असं वाटायला लागलं. म्हणजे तिला पण आत्ताच फोन आल्यामुळं ती एकदम टेन्शनमध्ये आली, नाही तर ती आलीच नसती. तर आपली अशीच आली ती सहजासहजी, चला पोरांना म्हणजे माझा भाऊ पण इथं आहे, मी आहे, त्याच्यामुळं तिचा जीव हे झाला म्हणून आली. आता मग काय म्हटलं होतं, ती आली की जरा मला पण व्हिडिओला सपोर्ट होतो, पण काय असं वाटत नाही आता ते जायचं म्हणते. बघू.
तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही आणलं नाही मला तिनं, आणि आणतं म्हणणं होत होती, पण मी म्हटलं नको, तिची पण तब्येत बरोबर नसते, शिवाय कुठे वजा घेऊन येणार एकटी. म्हटलं नको, मला काय घेऊन येऊ नको, आपली तू मोकळी आलीस तरी चालेल. शेवटी आई आहे ना माझी, आणि आईशिवाय बघा मला त्रास झाला म्हणून आई आली, माझ्या भावाला त्रास झाला म्हणून आली आहे खरं म्हणाय गेलं तर. तर शेवटी आईच असते ना, आईशिवाय आपल्याला कोण असते दुसरं. हां, तर नक्कीच आईसाठी कमेंट करा आणि लाईक पण करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला खूप बरं वाटतं आई आली की, म्हणजे आपल्याला आईशिवाय दुसरं इथं म्हणजे आधार नसल्यागत वाटतं. आई आहे तर आधार आहे. आणि जास्त करून ना माझे पप्पा असते ना, तर <laughs> मेन मुद्द्याचा आईपेक्षा मी पप्पावरती लय प्रेम करते खरं म्हणाय गेलं, कारण की आई आहे ना सारखी मला ओरडत राहते. <laughs> तसं माझं पप्पा ओरडत नाही ते, आणि खूप तिला त्यांना आनंद वाटायचा. पण आता काय करायचं, नाही आहे ते आता गेले सोडून. चला धन्यवाद, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आय नमस्कार भाऊ, आय धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
हां चला, घेऊ नको आई टेन्शन घेऊ नको, होते व्यवस्थित तुझी बाई. ठेवू का? चला ठेवूया, धन्यवाद.